नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खूप खास आणि उपयुक्त विषयावर, लहान मुलांमध्ये वाचनाची आवड कशी निर्माण करावी. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या आधुनिक काळात मोबाईल, टीव्ही आणि गेम्सचं आकर्षण मुलांमध्ये प्रचंड वाढलंय, पण पुस्तकांची मैत्री अजूनही अमूल्य आहे. आजकाल बऱ्याच पालकांची तक्रार असते की माझं मूल पुस्तकांकडे पाहतच नाही. पण खरं सांगू का, वाचनाची आवड ही लावावी लागते, जन्मतः येत नाही. मुलं बघतात, अनुकरण करतात आणि त्यामधून नवीन गोष्टी शिकतात. म्हणून जर तुम्ही स्वतः पुस्तक वाचत असाल तर ती सवय मुलांमध्ये अनुकरण करून आपोआप येते. सुरुवातीला खूप जाडजूड किंवा क्लिष्ट पुस्तकं लहान मुलांना देऊ नका. चित्र असलेली गोष्टीची पुस्तकं, मजेशीर कथेची पुस्तकं मुलांची उत्सुकता वाढवतात. रोज ठराविक वेळ पुस्तक वाचनासाठी ठेवा. जसं की आपण मुलांना झोपण्याआधी गोष्ट सांगतो, त्याप्रमाणे वेळ ठरवून रोज दहा मिनिटे एकत्र वाचन करावे. वाचताना वेगवेगळे आवाज काढा, कथेतील पात्रांचे अभिनय करा, गोष्ट जिवंत करा. मुलांना मजा वाटली की तेच पुस्तक ते पुन्हा पुन्हा हातात घेतात. मुलांनी काही ओळी वाचल्या की त्याचं भरभरून कौतुक करा. अगदी छोट्या प्रगतीलाही "वाह, किती छान वाचतोस" म्हणणं देखील त्यांना खूप प्रेरणा देतं. वेगवेगळ्या पुस्तकांच्या वातावरणात मुलं गेली की त्यांना पुस्तकांबद्दल कुतूहल वाटायला लागतं. तर मित्रांनो, मुलांमध्ये वाचनाची आवड लावायची असेल तर सांगितलेल्या गोष्टींची मनापासून सुरुवात आजच करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्यासोबत तुम्हीही वाचा. पुस्तकं फक्त ज्ञान देत नाहीत, तर आठवणीही निर्माण करतात. हा व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.